प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
इन्कम टॅक्स अधिकारी असल्याचा बनाव करून कारवाई न करण्याच्या बोलीवर चक्क राज्याच्या एका माजी मंत्र्याकडे एक कोटीची खंडणी मागणारा राहुल दिलीप भुसारे याला नाशिक पोलिसांनी गुजरातमधील धरमपूर येथून अटक केली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला मोबाईल, मोटरसायकल, भारतीय चलनातील नोटा असा ऐवज हस्तगत कर करण्यात आला आहे. सदर संशयित आरोपी पेठ तालुक्यातील करंजाळी येथील असून पदवीधर असल्याचे बोलले जाते. याबाबत पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी अधिक माहिती दिली आहे. न्यूज loktantra eighteen साठी अय्यूब शहा, येवला.
एका व्यक्तीने फोन करून सांगितलं की मी इन्कम टॅक्स अधिकारी बोलतोय, तुमच्या त्र्यंबकेश्वर येथील फार्म हाऊसवर रेड पडणार आहे. मी इन्कम टॅक्स मध्ये असल्यामुळे मी अधिकाऱ्यांना बोलून तुमचं प्रकरण करू शकतो, तुम्हाला पैसे द्यावे लागतील. असं झाल्यानंतर त्यांनी नंतर फोन कट केला. तर आमदारांनी आमदार साहेबांनी सीपी सरांना सांगून आम्ही त्या पद्धतीने युनिट वन ची एक टीम तयार केली आणि त्याला पैसे देताना आपण त्याला ट्रॅप करू अशा पद्धतीने आम्ही सापळा रचला. आणि त्या दरम्यान ज्या दिवशी पैसे द्यायचे होते तर सुरुवातीला त्याने प्रत्येकी वीस लाख असे टोटल एक कोटी साठ लाख मागितले, परंतु कमी करत करत ते आपण एक कोटीपर्यंत त्याला आपण तयार केलं. आणि ती अमाऊंट देताना त्याने धरमपूर गुजरात या ठिकाणी बोलावलं. मग त्यावेळेस त्या पैसे घेऊन जाणाऱ्या व्यक्तीबरोबर आपली टीम होती, आपल्या दोन तीन टीम मोटरसायकलवर होत्या आणि त्या ठिकाणी त्याला पैसे देण्याच्या वेळेस सापळा द्वारे त्याला अटक केली आणि त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी.
मला एक फोन आला. आता मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी आहेत आमचे संतोष गायकवाड, त्यांच्याकडे ते बात त्यांच्याशी ते बोलले. तर त्यांनी सांगितलं काय काम आहे ते सांगा, बोलतो सांगा, काय फोन मी साहेबांना देतो, तुमचं काम काय आहे ते सांगा. त्याने सांगितलं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये, बरोबर ना, इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैकी आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे की त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे.
हो.
तर आणि त्याच्यावर रेड पडणार आहे त्या फार्मवर.
तर ती वाचवायची असेल मी मदत करू शकतो तुम्हाला. मग हे संतोष गायकवाडांनी थांबा मी साहेबांशी बोलून घेतो. तर आणि म्हणजे असा असा फोन आहे. मी म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे? हां, आपण त्या काय तो आपला तो तो उद बडा उदासीन बडा उदासीन आखाडा, तिथे आपण ते बाबांनी बोलून त्या दिवशी मी गेलो होतो.
तो बाबा बडा आखाडा.
काय आणि काय नाव त्याच्या कार्यकर्त्यांचं आपलं त्या कैलास घुले यांनी कोणीतरी बघितलं असेल त्यांना तो मला मला बंगला वाटला असेल, काय वाटलं असेल त्यांचं ते हे आहे.
कैलास घुले.
बरं, त्याच्यानंतरच ते फोन त्याचे सुरू झाले असं दिसतंय मला. म्हणजे काय आपलं काय तिथे फार्मच नाही आहे, तो फक्त भोजपुरा फार्म आहे आणि त्याच्या दहा बारा वेळा त्या झडत्या झाल्या आणि सगळं झालं सगळं झालं आणि एकही केस आपल्यावर नाही आहे. ही काहीतरी गडबड आहे. मी सांगितलं तू आजची त्याच्याशी बोलत राहा. परत परत याला फोन येत राहिले. मग आम्ही ज्या सी पीला, कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं की बाबा हे असं असं सारखे सारखे फोन येत आहे आणि तुम्हाला मी सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो आणि मग रेड पण पडणार नाही, काही पडणार नाही तुमच्यावर, मला पैसे लागतील. मग ते म्हणाले ठीक आहे. मग त्यांनी जे यांच्याकडून ते सगळं मा मागवून घेतलं, काय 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 आहे ते रेकॉर्डिंग वगैरे यांनी केलं होतं ते सगळं.
रेकॉर्डिंग सगळे.
आणि पुन्हा ते फोन येत राहिले. मग त्याप्रमाणे ते रेकॉर्डिंग त्यांनी एक टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली आणि एक कोटी रुपये त्याने मागितले वगैरे. नंतर मग आम्हाला असं कळलं की काल मग ठरलं यांचं आणि त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं, काय काय कुठे धरमपूर, हे गुजरात बॉर्डरवर आहे कुठेतरी धरमपूर आहे. मग या लोकांनी एक मोठी टीम तयार केली. त्याच्यामध्ये गुजरातचे नंबर प्लेट तिकडच्या तीन मोटरबाईक्स घेतल्या पोलिसांनी, आणखी दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली. काय मग ती पिशवी घेऊन मग तो ती बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी गेली. आजूबाजूचे लोक होते. मग त्याने तिथे नाही आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या, डावीकडे वळा, परत असे दोन चार ठिकाणी ते वळवत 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 त्याला ते नेलं. आणि मग शेवटी मग ते त्याला आता कळलं की आता आपण फार सेफ झालो.
आणि मोटरसायकलवर होता तो. तो खरं म्हणजे ते त्यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता. पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता. आणि तो सांगायचा डावीकडे उजवीकडे, यांना माहिती नाही कोण काय. ठीक आहे. त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो आला आणि तो आला आणि तो.